नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी विषय मराठी, तर पहिला पेपर जो आहे तो मराठीचा असणार आहे. 21 फेब्रुवारीला पहिला पेपर 11 ते 2 या दरम्यान मराठीचा असणार. आणि मराठीचा अभ्यास अजूनही सुरू केलेला नाहीये काही विद्यार्थ्यांनी, तर माझं असं मत आहे की विद्यार्थ्यांनो मराठीचा अभ्यास सुरू करा, कारण मराठीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळवण्याची संधी असते. पहिला पेपर जर चांगला गेला तर पुढचे पेपर लय भारी जातात, हात भारी लात भारी, सगळे पेपर लय भारी जातील. तर बघा मित्रांनो, मराठी विषयामध्ये जास्तीत जास्त मार्क कसे मिळू शकतात त्यासाठी नेमकी काय स्ट्रॅटर्जी वापरायची आणि त्याचबरोबर एक इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका सुद्धा आपण बघणार आहोत. प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपानुसार सगळ्या मुद्द्यांवरती आज आपल्याला चर्चा करायची आहे. तर बघा मित्रांनो, मराठी विषय जो आहे तो विषय जो आहे तो आपला साधारणतः बोर्डाच्या परीक्षेला 80 मार्काचा असतो आणि 80 मार्क आणि अधिक 20 मार्क तुमचे अंतर्गत मूल्यमापन असे 100 मार्क असतात. तर या 100 पैकी जास्तीत जास्त मार्क आपल्याला मिळाले पाहिजेत. तर 20 मार्क जे आहे म्हणजे अंतर्गत मूल्यमापनाचे ते तुमच्या शाळेतून तुम्हाला मिळणार आहे. तर आता ह्या 80 पैकी जास्त मार्क कसे मिळवायचे त्यावर चर्चा करू. बघा, तर आता नेमकं काय करायचं, बऱ्याच मुलांच्या समोर एक प्रश्न पडला असेल की सर आता आम्ही पुस्तक वाचू, गाईड वाचू, अपेक्षित वाचू, नेमकं काय वाचू, कुठल्या प्रकारच्या नोट्स वाचू, अशा प्रकारचा एक प्रश्न तुमच्या डोळ्यासमोर पडलेला असेल. तर मित्रांनो मी तुम्हाला त्या संदर्भात त्याच्यातून बाहेर काढणार आहे, कसं आणि कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा करता येईल मराठीचा, त्यावर आपण चर्चा करूया. जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, थेट आपण एका प्लॅनकडे जाऊयात, प्लॅन बनवूयात. बघा आताच्या तारखेला पुस्तक वाचणं टाळणं गरजेचं आहे. पुस्तकाला थोडासा रामराम ठोका, पुस्तकातील धडे कविता वाचण्यावरती आता जास्त भर देऊ नका. नेमका कशावर भर द्यायचा ते सांगतो. पुस्तक जर वाचायचं असेल तर त्याच्यामध्ये स्थूल वाचन जो आहे, स्थूल वाचन हा घटक जो आहे तो आता वाचा, कारण स्थूल वाचन मधले जे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला सविस्तर लिहावे लागतात. त्याच्यामुळे स्थूल वाचन जे आहे तेवढे सगळे वाचा, बाकी काय वाचायची गरज नाहीये. मग काय करायचं बाबा, मग मी तुम्हाला सांगतो, प्रश्नपत्रिका जी आहे त्या प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपानुसार आपल्याला पुढे जायचंय. तर कुठल्याही 5 प्रश्नपत्रिका घ्या, जर ज्याला मराठीमध्ये ज्याचा अभ्यास 0 झालाय तरी सुद्धा तो हिरो ठरू शकतो. 80 पैकी 70च्या वर मार्क प्रत्येक विद्यार्थ्याला मिळू शकतात. तर ते कसे, तर त्या प्रश्नपत्रिकेच्या सरावाने. आता प्रश्नपत्रिकेचा सराव सुद्धा कसा करायचा ही गोष्ट लय महत्वाची आहे, कारण सराव करताना आपण चुकीच्या पद्धतीने करतो. आपण काय करतो, आपली स्टाईल काय सराव करण्याची, दुसरी एक सराव करण्याची एक पद्धत आहे ती पारंपरिक पद्धत. ती कशी की पहिली प्रश्नपत्रिका घ्यायची सोडवायची, मग दुसरी घ्यायची ह्या सोडवायची, मग तिसरी घ्यायची सोडवायची, चौथी घ्यायची सोडवायची, पाचवी घ्यायची सोडवायची. ही स्ट्रॅटर्जी आता बदला, आता नवीन स्ट्रॅटर्जी आणलेली आहे, त्यानुसार जर अभ्यास केला प्रश्नपत्रिकेचा सरावाचा तर तुम्हाला जास्त मार्क मिळू शकतायत. ओके, तर ती स्ट्रॅटर्जी काय माहिती आहे का, 5 प्रश्नपत्रिका घेतल्या, 1 2 3, 4 आणि 5. तर त्याच्यामध्ये काय करायचं, पहिली प्रश्नपत्रिका घ्यायची, त्याच्यातला प्रश्न क्रमांक पहिला, प्रश्न क्रमांक पहिला अ आ ई वगैरे असतात ना, त्याच्यामध्ये उतारा असतो, पुस्तकातला उतारा पहिला, दुसरा पुस्तकातला उतारा आणि तिसरा जो आहे तो पुस्तकाच्या बाहेरचा उतारा. म्हणजे 7 अधिक 7 अधिक 4 असे तुम्हाला 18 मार्काचे उतारे असतात. तर सुरुवातीला काय करायचं, पहिल्या प्रश्नपत्रिकेमध्ये जे उतारे आहेत त्यावरचा प्रश्न सोडवायचे, मग दुसरी प्रश्नपत्रिका घ्यायची त्याच्यातला प्रश्न पहिला सोडवायचा, मग तिसरी प्रश्नपत्रिका घ्यायची त्याच्यातला पहिला प्रश्न, चौथी घ्यायची त्याच्यातला पहिला, पाचवी घ्यायची त्याच्यातला पहिला, म्हणजे सगळ्यांमधला सुरुवातीला पहिला पहिला प्रश्न सोडवून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून उतार्यावरच्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची हा जो आहे तो मुद्दा तो तुमचा क्लोज होऊन जाईल. त्याच्यानंतर मग दुसरा प्रश्न घ्या, त्याच्यामध्ये कवितेचे प्रश्न असतील काय असतील ते सोडवा. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा घ्या, तिसरा सोडवा. आणि मग प्रश्न क्रमांक चौथा घ्या, चौथा जो आहे तो व्याकरण आणि भाषा अभ्यास अ आणि आ असा असतो, मग तो सोडवा जो 16 मार्काला आहे, म्हणजे तुमचा व्याकरणाचा अभ्यास जो आहे तो पूर्णपणे होऊन जाईल. मग प्रश्न क्रमांक पाचवा ज्याच्यामध्ये पत्रलेखन असेल ते सोडवा, मग प्रश्न क्रमांक सहावा, मग सातवा. अशा प्रकारे जर तुम्ही प्रश्नपत्रिकांचा सराव केला तर तुम्हाला जास्त मार्क मिळू शकतात. ओके, आता हा एक झाला मुद्दा प्रश्नपत्रिकेचा सराव. त्यानंतर आपण काय करू शकतो, कुठल्या गोष्टीवरती जास्त चांगल्या प्रकारे फोकस द्यावा लागतो आपल्याला ते सुद्धा समजून घ्या. बघा, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट जो व्याकरणाचा भाग आहे जो 16 मार्काला आहे अ आणि आ, इथं तुम्हाला 16 पैकी 16 मार्क मिळू शकतात, त्यामुळे याच्यावर जरा विशेष लक्ष द्या. व्याकरण आणि बरेच व्याकरणाचा जो भाग आहे व्याकरण आणि भाषा अभ्यास यामधले बरेच प्रश्न दरवर्षी रिपीट होतात, बऱ्याचदा रिपीट होतात, त्यामुळे जुन्या प्रश्नपत्रिकांमधला व्याकरणाचा भाग आहे तो आपण नीट व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. तर ही स्ट्रॅटर्जी आपल्याला वापरली पाहिजे प्रश्नपत्रिका सोडवण्याच्या अनुषंगाने. ओके, आणि प्रश्नपत्रिका लिहिताना सुद्धा विशेष काळजी घ्यावी लागणार आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही पेपर सोडवता, बघा जास्त मार्क एखाद्या विद्यार्थ्याला मिळवायचे ते मिळतील आणि त्याचा अभ्यास सुद्धा एखाद्याचा पूर्ण झालेला आहे, पण ऐन टायमाला काय होतं माहिती आहे का, तुमचं नियोजन थोडंसं भटकतं आणि नियोजनामध्ये गडबड होते आणि शेवटचा एखाद दुसरा प्रश्न राहून जातो. मग जर का शेवटचा एखाद दुसरा प्रश्न राहिला तर तुम्हाला मार्क मिळणार आहेत का जास्त? नाही मिळणार. मग त्यासाठी काय करायचं, प्रॉब्लेम कुठं होतो मी तुम्हाला सांगतो. प्रॉब्लेम प्रश्न क्रमांक पहिल्यामध्ये जास्त होतो, कारण प्रश्न क्रमांक पहिला जो आहे तो उतार्यावरचे प्रश्न आहे आणि उतार्यावरच्या प्रश्नाचं कसं होतं की आपण उतारा वाचतो आणि मग प्रश्नांची उत्तरं लिहितो, लिहिण्याचा प्रयत्न करतो. कधी कधी काय होतं की आपला जो वाचनाचा स्पीड आहे मुलांचा तो थोडासा कमी आहे, आताच्या मुलांचा बऱ्याच मुलांचा वाचनाचा स्पीड कमी आहे, त्यामुळे तो उतारा वाचतोय, प्रश्न शोधतोय, उत्तर सापडत नाही. उतारा वाचतोय, एखाद्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर सापडतं, दुसऱ्याचं सापडतं, तिसऱ्याचं सापडत नाही. मग तो परत उतारा वाचतो, परत उतारा वाचतो, 4-5 वेळा उतारा वाचतोय, शोधण्याचा प्रयत्न करतो आणि या उतार्यामध्ये तो एकदम गुंतून बसतो. जसा भूलभुलैयामध्ये एखादा माणूस गुंतून बसतो तसा इथं त्या उतार्यामध्ये गुंतून बसतो 2-3 याच्यामध्ये, आणि जवळपास 1 तास 1.5 तास त्या उतार्यामध्येच बऱ्याच मुलांचे जातात. तर माझं असं मत आहे, ज्यावेळेस तुम्ही पहिला उतारा सोडवायला घ्याल त्याच्यातला पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं, दुसऱ्याचं मिळालं, तिसऱ्याचं नाही मिळालं, चौथ्याचं मिळालं. ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली आहेत ती लिहून घ्या आणि एखाद्याचं नाही सापडलं तर एकदा उतारा वाचा पुन्हा, तेव्हा सापडलं तर ठीक आहे, नाही सापडलं तर त्याला जागा सोडून सरळ पुढे जा. उतार्यावरच्या प्रश्नांची उत्तरं जेवढी सापडतील तेवढी लिहा, नाही सापडली तर जागा सोडून आपल्याला पुढे जायचंय. पुढचा सगळा भाग कव्हर करायचा आहे आणि कव्हर झाला की त्याच्यानंतर परत यायचंय, राहिलेले जे काही प्रश्न आहे ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा. ही स्ट्रॅटजी वापरा, नाहीतर तुमचा खूप सारा वेळ जाईल आणि बराचसा भाग राहू शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो आता आपण प्रत्यक्षात एक प्रश्नपत्रिका बघूयात आणि त्या प्रश्नपत्रिकेचं जे स्वरूप आहे डिटेलमध्ये आपण बघू, त्यावरच्या प्रश्नांची उत्तरं आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर आता आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊयात आणि कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन प्रत्यक्षात एक प्रश्नपत्रिका सोडवून बघूयात. तर जाऊयात आता कम्प्युटरच्या स्क्रीनवर. यस, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण एक प्रश्नपत्रिका बघूयात. ही प्रश्नपत्रिका आहे जी मार्च 2024 ची. तर या प्रकारच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत अशा प्रकारे आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला येत असतात. आता हीच प्रश्नपत्रिका नीट समजून घ्या आणि या प्रश्नपत्रिकेमध्ये काय काय आहे, नेमके कुठले घटक आहेत ते आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला जो आहे तो आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतो, तो उतार्यावर आधारित असतो आणि पुस्तकामधले जे उतारे आहेत, प्रश्न क्रमांक पहिला जो आहे आपल्याकडे, समजा आपण इथं या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला अ, प्रश्न क्रमांक पहिला अ जो आहे, आ आणि ई असे तीन प्रश्न आपल्याकडे असतात. पहिल्यातला अ आणि आ हे 7-7 मार्काचे प्रश्न असतात. ओके, 7 मार्काचे प्रश्न म्हणजे 2 मार्क जे आहेत ते तुम्हाला 2 आणि 2 4 मार्क हे तुमचे प्रश्न असतात साधे. आणि त्याच्यानंतर तिसरा जो प्रश्न आहे तो सोमत. अशा प्रकारे पहिले जे 2 प्रश्न आहेत ते साधारणतः 7-7 मार्काचे असतात. पहिला 7 मार्काचा, दुसरा 7 मार्काचा उतारे, पहिला उतारा 7 मार्काचा, दुसरा उतारा 7 मार्काचा आणि तिसरा जो आहे तो पुस्तकाच्या बाहेरचा उतारा असतो जो 4 मार्काचा. असे एकूण 18 मार्क जे ते पहिल्या प्रश्नाला असतात. त्याच्यामुळे या प्रश्नात तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळू शकतात. आणि हे जे काही प्रश्न आहेत तर ते सोपे असतात खूप. पहिले 2 तर खूप सोपे असतात. आता याच्यामध्ये जर आपण म्हटलं की पहिल्यातला अ जो आहे, अ म्हणजे पहिला उतारा असतो. आता ह्या उतार्यामध्ये सुद्धा आपल्याला साधारणतः अ जो उतारा आहे त्याच्यात 3 प्रश्न असतात. पहिला प्रश्न 2 मार्काला, दुसरा प्रश्न 2 मार्काला आणि तिसरा सोमत 3 मार्काला, असे एकूण 7 मार्काचा प्रत्येक उतारा असतो. आणि प्रश्नांची उत्तरं जर बघितलं इथं उतार्याची तर ती सोपी असतात. बघा आता इथं उत्तर आहे. आता जो पहिला जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार आणि आपल्या तरुण मुलाला माणसं दाखवणारा. आता या प्रश्नांची उत्तरं आपण कुठून शोधायचे तर या पॅराग्राफमधून. हा पॅराग्राफ व्यवस्थित वाचायचा आणि याच्यातून सोडवायचे. आता इथं बघा, शहरगावी राहणाऱ्या मुलाची पत्र हाच म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार. म्हणजे शहरगावी राहणाऱ्या मुलाची पत्र हे आपलं उत्तर येणार आहे, बरोबर ना. म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार काय, शहरगावी राहणाऱ्या मुलाची पत्र. तर असं आपल्याला इथं उत्तर लिहिता आलं पाहिजे. ओके, त्याच्यानंतर दुसरा जर आपण प्रश्न बघितला, आपल्या तरुण मुलाला माणसं दाखवणारा, तर इथं दिलंय बाबा तरुण मुलाला कोण माणसं दाखवतो तो, तर बघा इकडं बघा आहे प्रौढ, बघा शहरगावी राहणाऱ्या मुलाची पत्र हाच म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार आहे, हे ओळखलं आहे त्या प्रौढ समंजस पोस्टमननं. हे कोणी ओळखलंय? पोस्टमननं. तो नुसतं पत्र पोचवणारा सरकारी नोकर नाही, तो माणूस आहे, भला माणूस. आपल्या तरुण मुलाला तो केवळ पहाडातल्या वाटा आणि खेडी दाखवत नाही, तो त्याला माणसं दाखवतो. कोण माणसं दाखवतो? तर पोस्टमन. तर इथं पोस्टमन उत्तर तुमचं येईल. तर सोपा असतो मुद्दा, सोपे प्रश्न असतात, जास्त काय अवघड नाही. आता यानंतर दुसरा जो प्रश्न, इथं आकृती पूर्ण करायची. आकृती पूर्ण करायची म्हणजे आकृती पूर्ण करा तर खूप सोपा असतो, तिथं तुम्हाला 2 पैकी 2 मार्क आरामात मिळू शकतात. बघा, वाट पाहण्याशी निगडीत असलेल्या भावना, वाट पाहण्याशी निगडीत भावना कोणकोणत्या आहेत, तर इथून तुम्ही हे करू शकता. बघा इथं दिलंय की माणसापर्यंत पोहोचवण्याचे पूल दाखवतो, म्हातारीचं वाट पाहणं सुखाचं करण्याची रीत त्यानं मुलाला समजवली आहे. वाट पाहणं ही गोष्ट एरवी सुखाची थोडीच असते. दुःख, काळजी, भीती, अस्वस्थता, तडफड अशा कितीतरी गोष्टी भरलेल्या असतात. म्हणजे वाट पाहणं याच्यामध्ये कुठल्या भावना आल्यास दुःख आलं, काळजी आली, भीती आली, अस्वस्थता आली तर आणि तडफड आली, यापैकी कुठलेही 4 तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, तर त्या लिहिल्यानंतर एक स्वमत आहे. स्वमत बाबा या ठिकाणी काय आहे, स्वमत लिहितानाच प्रॉब्लेम येतो, इथंच तुम्हाला 3 पैकी 3 मार्क मिळणं मुश्किल असतं. त्यामुळे स्वमत लिहिताना व्यवस्थित काळजीपूर्वक लिहायचं आहे. बघा, वाट पाहणं ही गोष्ट एरवी सुखाची थोडीच असते, या उद्गाराविषयी तुमचे मत सविस्तर लिहा. बघा, मग इथं तुम्ही तुमचं मत व्यक्त करायचं की बाबा वाट पाहणं ही गोष्ट सुखाची आहे असं वरवर जरी वाटलं असलं तरी वाट पाहणं याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या भावना दडलेल्या असतात. जसं एखाद्या आईचा मुलगा दूर कुठेतरी सहलीला गेला असेल शाळेच्या आणि जर त्याला घरी यायला उशीर होत असेल तर आईला सुरुवातीला काळजी वाटते, मग भीती वाटते, जास्त उशीर झाला की भीती वाटते, किंवा सगळ्यात अगोदर एक आनंदाची भावना असते की बाबा माझा मुलगा आता येईल लवकर, 6 वाजलेले आहेत. पण जसजसा उशीर होते तसं तसं आईला काळजी वाटते आणि खूप जास्त उशीर झाला की आईला भीती वाटते. म्हणजे अशा प्रकारे अनेक भावना त्याच्यामध्ये दडलेल्या असतात, पण सुखाची भावना खूप कमी असते, इतर भावना ज्या आहेत त्या जास्त असतात. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मते, तुमच्या मतानुसार स्वमत लिहू शकताय प्रत्येक मुद्द्यावर आधारित. तर यानंतर बघा दुसरा एक उतारा आहे, तो सुद्धा 7 मार्कांचा आहे आणि याच पद्धतीने या उतार्याचे प्रश्नांची उत्तरे सुद्धा आपल्याला लिहावे लागतात. ओके, आणि तिसरा जो उतारा आहे या ठिकाणी जर बघितलं तर तो अपठित गद्य असतो, ज्याच्यामध्ये स्वमत नसतं, असे वस्तुनिष्ठ प्रश्न असतात आणि सोपे असतात. ओके, तर हे तुम्ही या ठिकाणी सोडवू शकताय. उतारा नीट व्यवस्थित वाचायचा आहे आणि उतारा वाचून या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहावे लागतात. आता या ठिकाणी बघा आकृतीबंध पूर्ण करा, पण यासाठी उतारा पूर्ण वाचावा लागेल, हा तुम्ही नीट बघून घ्या. आता मी याच्यावरती जास्त एक्सप्लेन करत नाही, ऑलरेडी या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये आपण मराठीच्या या उतार्यावरती आपण चर्चा केलेली आहे. तर इथे एकदम सोपे प्रश्न असतात मित्रांनो, इथे 4 पैकी 4 मार्क मिळू शकतात. आणि त्याच्यानंतर पद्य एक भाग आहे जो कवितेच्या आधारे सूचनेनुसार तुम्हाला कृती लिहायचे. दुसऱ्यातला अ जो प्रश्न आहे तो कवितेच्या आधारे सूचनेनुसार तुम्हाला कृती लिहायचे. हा जो भाग आहे तो जवळपास 8 मार्काचा हा प्रश्न असतो. ओके, कवितेवर आधारित प्रश्न जे आहेत ते 8 मार्काचे असतात. तर हे जरा सगळ्या कविता नीट व्यवस्थित समजून घ्यायच्या आहेत. बघा इथे याच्यामध्ये सरळ अर्थ, काव्य सौंदर्य या सगळ्या गोष्टी. फक्त इथं तिसरा आणि चौथा प्रश्न इथे तुमचे मार्क कट होऊ शकतात. पहिल्या आणि दुसऱ्या प्रश्नामध्ये जास्त कट नाही होत, ते वस्तुनिष्ठ आहेत. तर कुठे मार्क जातात, कुठं पैकीच्या पैकी मिळू शकतात, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतल्या पाहिजेत, समजून घेतल्या पाहिजेत. त्याच्यानंतर बघा इथे मुद्द्यांच्या आधारे कोणत्याही एका कवितेसंबंधी खालील कृती सोडवा. तर इथे बघा हा खूप सोपा प्रश्न असतो. इथे 2 कविता दिल्यात, भरतवाक्य, आश्वासक चित्र. यामध्ये प्रस्तुत कवितेचे कवी कोण, कवयित्री कोण हे लिहायचं आहे. कवितेचा विषय नेमका काय आहे, कविता आवडण्याची आणि न आवडण्याची कारणे. तर शक्यतो हेच मुद्दे जास्तीत जास्त असतात. मग त्यासाठी काय करायचं आहे, प्रत्येक कविता, कवितेचे कवी कवयित्री कोण आहे आणि त्या कवितेचा नेमका विषय काय आहे, या दोन गोष्टी तरी खूप इम्पॉर्टंट आहेत, त्या समजून घेतल्याच पाहिजे. इथे तुम्हाला 2 मार्क आहेत. ओके, आणि कविता आवडण्याची आणि न आवडण्याची कारणे प्रत्येक कवितेची तुम्ही पाठ करून ठेवली पाहिजेत, समजून घेतली पाहिजे, तिथे तुम्हाला 2 मार्क. असे या ठिकाणी इथे 4 मार्क आपले होतात. ठीक आहे, आता यानंतर ई जो प्रश्न आहे तो ई प्रश्न सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण ई प्रश्नामध्ये तुम्हाला काव्यपंथीचे रसग्रहण करा. कुठल्या तरी एखाद्या कवितेच्या 3-4 ओळी दिल्या जातील आणि त्यावरून तुम्हाला काव्य पंथीचे रसग्रहण करा. 4 मार्काला हा प्रश्न इथे आपल्याला असतोय. ओके, हे सगळं व्यवस्थित लिहायचंय. त्याच्यानंतर स्थूल वाचन. आता जो तुमचा स्थूल वाचन आहे त्याच्यामध्ये 3 प्रश्न असतात, 3 पैकी 2 प्रश्न सोडवायचे आहेत. तर स्थूल वाचनामध्ये ठराविकच पाठ आहेत, त्याच्या स्वाध्यायामध्ये जे प्रश्न असतात तर तेच बऱ्याचदा येत असतात, त्याच्यामुळे स्वाध्यायामधले प्रश्न जे आहेत ते व्यवस्थित समजून घ्यायचे आहेत, ते नीट पाठ करायचे आहेत. ठीक आहे, याच्यानंतर समास. आता व्याकरण आणि भाषा अभ्यास हा खूप सोपा घटक आहे, इथं प्रत्येक विद्यार्थ्याला 16 पैकी 16 मार्क पडू शकतात. बघा याच्यामध्ये चौथ्यातला अ जो आहे तो व्याकरणावर आधारित कृती असते आणि ब जो आहे, आ जो आहे तो भाषिक घटकावर. आता व्याकरणावरच्या ज्या कृती आहेत त्याच्यामध्ये पहिला प्रश्न नेहमी समासाचा असतो, याच्यामध्ये समास ओळखा अशा प्रकारे किंवा तक्ता वगैरे जोड्या लावा अशा प्रकारचे प्रश्न येतात. आता सामासिक शब्द त्रिभुवन म्हणजे 3 भुवनांचा समूह, ज्यावेळेस 3 4 अशा प्रकारे संख्या विशेषण असतं पहिलं पद, त्यावेळेस द्विगु समास होतो हे लक्षात घ्या. पुरुषोत्तम म्हणजे कर्मधारय समास. ओके, तर या जोड्या तुम्हाला जुळवता आल्या पाहिजेत व्यवस्थित. त्याच्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे तो शब्दसिद्धी. 3 प्रकारचे शब्द असतात, प्रत्यय घटित, उपसर्ग घटित, अभ्यस्त, आणि असाच तक्ता येतो. याच्यामध्ये बिनचूक, चूकच्या अगोदर उपसर्ग लागलाय म्हणजे बिनचूक. ओके, म्हणजे बिनचूक हा उपसर्ग घटित शब्द आहे, बिनचूक. ओके, त्याच्यानंतर जमीनदार, जमीनच्या पुढे दार लागलाय म्हणजे हा एक प्रत्यय लागलाय, म्हणून जमीनदार जो आहे हा प्रत्यय घटित शब्द आहे. तिळतिळ, आंबट चिंबट हे दोन्ही शब्द अभ्यस्त शब्द आहे. तर असं आपल्याला इथं 2 पैकी 2 मार्क मिळू शकतात. म्हणजे दुसरा प्रश्न नेहमी शब्दसिद्धी. इथं लक्षात घ्या, समास, शब्दसिद्धी आणि वाक्प्रचार हे समजून घ्यायचे. वाक्प्रचाराचा जर विचार केला ना मित्रांनो, सगळे वाक्प्रचार जे आहेत चारीच्या चारी हे आतापर्यंत कुठल्या ना कुठल्या बोर्डाच्या परीक्षेला आलेत. पुस्तकामधलेच वाक्प्रचार होतात. तुम्ही जुन्या 8 बोर्डाच्या प्रश्नपत्रिका चाळल्या आणि त्याच्यातले सगळे वाक्प्रचार केले तर तुम्हाला 4 पैकी 4 मार्क मिळतील. कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे, म्हणजे वाक्प्रचार जो आहे त्याचा वाक्यात अर्थ सांगायला 1 मार्क असतो आणि वाक्यात उपयोग करायला 1 मार्क असतो. असे 2 मार्क तुम्हाला मिळतात. कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे, आणि मग तुम्ही अर्थ लिहायचा की बाबा भारतीय जवानांनी सीमेवर अनेक आतंकवाद्यांना कंठस्नान घातले. ओके. हुकूमत गाजवणे म्हणजे अधिकार गाजवणे वगैरे. ओके, अशा प्रकारे तुम्हाला अधिकार गाजवणे, अशा प्रकारे तुम्ही आणि मग त्याचा तुम्हाला वाक्याचा अर्थ लिहिता येईल. तर व्यथित होणे, आनंद गगनात न मावणे यांचे तुम्ही शोधा. तर सोपे असतात, जुन्या प्रश्नपत्रिकांमध्ये आलेलेच बऱ्यापैकी रिपीट रिपीट या ठिकाणी होत असतो. शब्द भाषिक घटकावर आधारित कृती खूप सोपं आहे. त्याच्यात शब्द संपत्तीमध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वचन बदला, वचन लिहा, लिंग बदला, लिंग लिहा, अशा प्रकारचे साधे साधे प्रश्न असतात. तर इथं समानार्थी शब्द, मार्ग म्हणजे रस्ता, पथ, जल म्हणजे काय बाबा पाणी, अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता, एकदम सोपं आहे. त्याच्यानंतर विरुद्धार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द इथं काय दिलेत बाबा, एक आहे सुपीक. बघा सुपीकच्या विरुद्धार्थी काय झाला, नापीक झाला. ज्ञानीच्या विरुद्ध अज्ञानी झालं. खालील शब्दांचे वचन बदला. भिंती अनेक वचन आहे, त्याचं एक वचन लिहायचं भिंत. रस्ता अनेक एक वचन आहे, त्याचं अनेक वचन लिहायचं रस्ते. आणि हा एक सोपा असतो की खालील शब्दातील अक्षरापासून 2 अर्थपूर्ण शब्द तयार करायचे. रखवालदार याच्यापासून बघा एक दार असा शब्द तयार होतो, वा ल घेऊन वाल एक शब्द तयार होतो, त्याच्यानंतर वा आणि हा र घेऊन वा र शब्द तयार होईल, त्याचबरोबर रवा असा शब्द सुद्धा तयार होऊ शकतो. ओके, तर अशा प्रकारे वा र पण शब्द तयार झाला, रवा झाला, त्याचबरोबर ख आणि वा घेऊन खवा झाला. अशा प्रकारे अनेक शब्द तयार होतात. त्यापैकी कुठले 2 अर्थपूर्ण शब्द आपल्याला लिहायचे असतात. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न जो आहे तो लेखन नियमानुसार लेखन. याच्यामध्ये 2 प्रकारचे प्रश्न असू शकतात. पहिली गोष्ट, 4 वाक्य दिली जातील, कुठली त्या प्रत्येक वाक्यामध्ये 2 चुकीचे शब्द असतील तर ते चुकीचे शब्द बरोबर करून वाक्य पुन्हा लिहायचं, किंवा 4-6 जवळपास तुम्हाला शब्द 4-4 शब्दांचे गट दिले जातील, त्याच्यातला एक अचूक शब्द असेल तो ओळखायचा आहे. आता इथं बघा महर्षी कर्वे याचमध्ये स्थिती प्रज्ञाची लक्षणे होती. आता महर्षी हा जो शब्द आहे तो आपण साधारणतः असा लिहितो. ओके, दुसरी वेलांटी असते. याचमध्ये स्थितप्रज्ञाची, मग स्थित असा लिहितो आपण, स्थितप्रज्ञाची, स्थितप्रज्ञाची असा हा शब्द होईल. ओके, त्याच्यानंतर पावसाळ्यात दिशा, दिशा जी आहे ते आपल्याकडे दिशा अशा असतात, आणि धुसर जो शब्द आहे तो धुसर असा असतो, धुसर. ओके, महाराष्ट्र ही, हिला ही दुसरी वेलांटी असते. संतांची भूमी, भूमी शब्द आपण असा लिहितो, दुसरा उकार. शनिवारी, शनिवार कसा लिहितो आपण असा, शनिवारी पहिला शनिवारी, शनिवारी असं पाहिजे. आणि दुपारी, दुपारी, दुपारी शब्द आपण असा लिहितो, पहिला उकार.
शनिवारी दुपारी, ओके, 12:30ची वेळ होती. तर हे तुम्हाला चुकीचे जे काही शब्द आहेत, अचूक शब्द म्हणजे चुकीचे जे शब्द आहेत त्याला दुरुस्त करून पुन्हा लिहायचे आहेत. आणि विरामचिन्ह ओळखा हा सुद्धा सोपा भाग असतो. याच्यात काय करायचे, विरामचिन्ह ओळखामध्ये काय बाबा, हा स्वल्पविराम आहे, हे दुहेरी अवतरण चिन्ह आहे, बस कधी कधी पूर्णविराम असेल, त्याचबरोबर अशा प्रकारे विस्मयबोधक चिन्ह असेल, अर्धविराम असेल, अशा प्रकारे प्रश्नचिन्ह सुद्धा असू शकतो किंवा एकेरी अवतरण चिन्ह असू शकतं. तर हे सगळं आपण समजून घेतलं पाहिजे. त्यानंतर पारिभाषिक शब्द 1 मार्काला आहे. टॅक्स म्हणजे कर, एक्झिबिशन म्हणजे प्रदर्शन. यामध्ये बघा पुस्तकाच्या मागं तुमचा मराठी विषयाचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकाच्या मागे या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत तुम्हाला. पुस्तकाच्या मागे जर तुम्ही बघितलं तर पुस्तकाच्या मागे तुम्हाला या घटकावर आधारित बरेचसे शब्द आहेत, तर ते शब्द बघा त्याच्यातलेच बऱ्याचदा येत असतात. त्यानंतर मग प्रश्न जर आपण बघितला, प्रश्न क्रमांक 5वा, ज्याच्यात तुम्हाला पत्रलेखन आहे 6 मार्काला. ओके, खूप सोपा आहे, इथे 6 पैकी 6 पडू शकतात. पत्रलेखन आहे बघा, कृती सोडवा, म्हणजे पहिलं जे पत्रलेखनामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर तुम्हाला या ठिकाणी 2 पत्र असतात, दोघांपैकी एक तुम्हाला कुठलं तरी पत्र लिहायचं, 6 मार्क मिळू शकतात, बरोबर. हा झाला आपला 5वा प्रश्न. किंवा याच्यामध्ये आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, किंवा तुमचा जो पहिला प्रश्न होता, पहिला जो प्रश्न होता त्याच्यातला ई जो प्रश्न आहे पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा उतारा, तर त्या उतार्याचा तुम्ही या ठिकाणी इथं 1/3 सारांश लिहू शकता, तो 6 मार्काला आहे. पण शक्यतो पत्र लिहिलं तर उत्तम, ठीक आहे. तर ते पत्र कसं लिहायचं यावर आपण विशेष व्हिडिओ बनवलेले ऑलरेडी, किंवा अजून नंतर चर्चा करू. त्यानंतर जाहिरात लेखन, इथं आ जो आहे त्याच्यामध्ये जाहिरात लेखन, बातमी लेखन, कथा लेखन, तिघांपैकी तुम्हाला एक कुठलं तरी लेखन पूर्ण करायचं असतं. तिघांपैकी 2 कृती तुम्हाला करायच्या असतात, 5-5 मार्काचे असतात, 10 मार्क मिळू शकतात. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये ई जो आहे त्याच्यामध्ये प्रसंग लेखन आहे, आत्मकथन आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक वैचारिक लेखन आहे. तिघांपैकी एक काहीतरी लिहायचं असतं 8 मार्काला. तर एकंदरीत अशा प्रकारे हे प्रश्नपत्रिकेचं सगळं स्वरूप आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्हाला सराव करण्यासाठी या सगळ्या मुद्द्यांवर आधारित जर नोट्स हव्या असतील, व्याकरणाच्या नोट्स हव्या असतील, उतारांच्या नोट्स हव्या असतील, कवितेच्या नोट्स हव्या असतील, या सगळ्या नोट्स जर तुम्हाला पाहिजे असेल किंवा जुन्या प्रश्नपत्रिका जर पाहिजे असेल तर त्या तुम्हाला मिळतील. तर त्या कशा शोधायच्या, मराठीच्या सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका, सगळ्या इम्पॉर्टंट नोट्स कशा डाउनलोड करायच्या ते पण तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, यासाठी आपण गुगलला जाऊया. सगळ्यात अगोदर गुगलला जाऊन तुम्हाला टाईप करायचं जुन्या प्रश्नपत्रिका, जुन्या प्रश्नपत्रिका बघा पहिलंच आलं. जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केलं की इथं बघा creativelearning.co.in किंवा Creative Math Marathi असं येईल तुम्हाला. तर यावर आपल्याला काय करायचं, क्लिक करायचं. इथे समजा आपण क्लिक केलं तर इथे क्लिक केल्यानंतर बघा जुन्या प्रश्नपत्रिकावर क्लिक केलं. आता मोबाईलमध्ये थोडासा वेगळा इंटरफेस असेल. मोबाईलमध्ये काय होईल, आता इथे बघा, इथं सगळे आडवे दिसतात, पण मोबाईलमध्ये काय होईल, तुम्हाला इथं उजव्या बाजूला 3 आडव्या रेषा दिसतील. मोबाईलमध्ये तुम्हाला हे बघा इथं about us, notes, online test, दहावी गणित हे असं दिसणार नाही. ते उभं उजव्या बाजूला तुम्ही बघितलं तर मोबाईलमध्ये 3 आडव्या रेषा असतील, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला about us, notes, online test सगळं दिसेल. नोट्सवर क्लिक केलं ना तर IMP notes आहेत सगळ्या विषयांच्या, आणि इथं जुन्या प्रश्नपत्रिकांवर क्लिक केलं तर सगळ्या विषयांच्या जुन्या प्रश्नपत्रिका भेटतील मराठीच्या पण. आता IMP नोट्सवर आपण क्लिक करू. आता हे बाकी कट करू काय असेल ते. IMP नोट्सवर क्लिक केलं आणि खाली आलं की सगळ्या विषयांच्या नोट्स आहेत, तर त्याच्यामध्ये मराठीच्या नोट्स आपल्याला हव्या असतील तर मराठीवर क्लिक करू. मराठीवर क्लिक केलं की इथे बघा सगळ्या खाली मराठी विषयाच्या नोट्स आल्या तुम्हाला. समास आलं, शब्दसिद्धी आलं, शब्दसंपत्ती आलं, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आलं, पाठीत उतार्यावरील प्रश्न आलं, अपठित उतार्यावरील प्रश्न आले, संपूर्ण व्याकरण भाषा अभ्यासाचा जो भाग आहे तो आला. आता पत्रलेखन, सारांश लेखन आलं. आता समजा मी संपूर्ण व्याकरण आणि भाषा अभ्यासावर क्लिक केलं तर बघूयात मला काय मिळतं. बघा तर सगळं व्याकरण आलं, समास आलं, सगळं व्याकरण आलं. तर हे तुम्ही डाउनलोड करू शकताय. तर अशा प्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकताय सगळ्या प्रश्नपत्रिका आणि त्याचबरोबर नोट्स या आपल्या वेबसाईटवरती जाऊन. तर आत्ता जा गुगलला आणि टाईप करा जुन्या प्रश्नपत्रिका आणि सगळ्या गोष्टी डाउनलोड करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, साधारणतः आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. तर खूप चांगली चर्चा झाली आणि तुमच्या सगळ्यांचं खरंच मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही संपूर्ण ही व्हिडिओ बघितली त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आणि अशाच प्रकारे आपल्या चॅनलला सपोर्ट करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.